मी चंद्रहास नलमले, सकल मराठवाडा अध्यक्ष, महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी या समाजाच्या वतीने मराठवाडा अध्यक्ष या नात्याने आपल्यापुढे मी या ठिकाणी निवेदन करत आहे की दोन हजार चार सालापासून आदिवासी कोळी, महादेव, मल्हार कोळी, टोकरे कोळी या समाजावर अन्याय होत आलेला आहे. दोन हजार चार साली पालकमंत्री देवकते असताना आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना देखील आम्ही अशा प्रकारची आंदोलने केली आहेत. वेळोवेळी आंदोलन करून सुद्धा देखील आमच्या समाजाला, महादेव कोळी समाजाला जातीचे प्रमाणपत्र सुलभतेने भेटत नाहीत, म्हणून आम्ही असणाऱ्या या ठिकाणी वेळोवेळी आंदोलन करत आहोत. आणि गेल्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये देखील आम्ही जलसमाधी आंदोलन केलो आहे, न- मुंडन आंदोलन केलो आहे, तशाच प्रकारचं असणाऱ्या ठिकाणी दंडवत आंदोलनसुद्धा केलं आहे. या ठिकाणी तीन हजार प्रकरणे एस डी ओच्या ऑफिसला निलंगा या ठिकाणी प्रलंबित असताना या ठिकाणची एस डी ओ आम्हाला असणाऱ्या ठिकाणी प्रमाणपत्र देतो अशा प्रकारचं दोन हजार चोवीस सालामध्ये निवडणुकीच्या मोहरी असणाऱ्या त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं. एवढंच नव्हे तर लेखी आश्वासन आम्हाला त्या ठिकाणी दिलं होतं, परंतु या ठिकाणी झाडके साहेब एस डी ओ या ठिकाणी आमच्या असणाऱ्या कोळी बांधवासोबत जाणीवपूर्वक या ठिकाणी राजकारण करत आहेत. मागील काळामध्ये दोन हजार चोवीसमध्ये दिलेले जातीचे प्रमाणपत्र असताना त्या ठिकाणी पुन्हा जातीचे प्रमाणपत्र मागाय गेला असताना तुम्ही मला ब्लॅकमेल करत आहात, तुम्ही असणारं माझ्या विनाकारण या ठिकाणी गोंधळ घालू नका, अशा प्रकारचे अरेरावीची भाषा बोलून लोकांना असणाऱ्या ठिकाणी हाकलण्याचं काम करत आहेत. म्हणून या ठिकाणी प्रशासनाला माझी नम्र अशी विनंती आहे की आमच्या असणाऱ्या महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी समाजाच्या लोकांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. आम्ही महादेव कोळी या मराठवाड्यातले आहोत. आमच्याकडे निजामकालीन पुरावे आहेत, गॅजेटच्या नोंदी आहेत, सेन्सस बुकमध्ये त्याची दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नोंद आहे, तरीसुद्धा देखील या ठिकाणी आम्हाला साधं जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी या असणारे एस डी ओ साहेब टाळाटाळ करतायत. बाकी समाज बांधवाला टी सीच्या आणि त्यांच्या बोनाफाईटच्या आधारे असणारं प्रमाणपत्र जातीचं दिलं जातं, आम्हाला मात्र पन्नास वर्षाचा पुरावा या ठिकाणी मागितला जातो आणि त्या पुराव्याचं बर्डन आणून आम्हाला त्या ठिकाणी हाकललं जातं. अशा प्रकारचा अन्याय आमच्या असणाऱ्या कोळी बांधवावर होत आला आहे. म्हणून या ठिकाणी मी आज या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. यावेळेस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, नाही मिळाल्यास आम्ही आमच्या असणारी लढाई लढ आर मरो या तरोच या ठिकाणी लढणार आहोत, तरी याची गांभीर्यानं दखल शासनाने घ्यावं अशा ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या असणाऱ्या मीडियाच्या माध्यमातून सर्वांनाही सांगू इच्छितो की आम्हाला न्याय मिळवून दिलाच पाहिजे अशा अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.